चला आज आपण <coughs> चला आज आपण लिंबाचं लोणचं बघणार आहे, गोड आंबट तिखट. तर ही लिंब घेतलेत बघा मी ही, आणि धुवून स्वच्छ करून घेतलेत. त्याला लागणारं साहित्य काहीच नाही, मीठ, साखर आणि आंबारी तिखट. तर आता ही लिंब चिरायची, बी काढायचं आणि उकडायला टाकायचं. तर तुम्हाला पुढची रेसिपी मी दाखवते. ही लिंब चिरून घ्यायची आता अशी चार फोडी करायच्या एका लिंबाच्या. त्याची बी अशी काढायची, बी काढून घ्यायची बी. बघा आता हे बी काढून घेतले असे. आता ह्याला हे टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, थोडंसं, जास्त नाही टाकायचं ह्याला मीठ. आपण साखर तिखट टाकणार आहे, तर हे आम साखर टाकायची. साखर पण तुम्हाला गोड कशी पाहिजे त्याच्या ह्याच्यावर अवलंबून आहे, तशी तुम्ही टाकू शकता. आणि आंबारी तिखट टाकायचं थोडंसं. हे तिखट पण जास्त नाही टाकायचं, कारण ना जास्त तिखट टाकलं ना ते हे होतं, मग चव बिघडते. तर तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं टाकायचं असं, आणि असं हलवायचं. आणि आता हे कुकरला आपण उकडायला लावायचं, त्याच्यात दहा शिट्ट्या काढायच्या. आता हे आपण साखर मीठ चटणी टाकली या आंबारी तिखट. हे आता कुकरला उकडायला लावायचं. पाणी घेतलंय हे असं, आणि त्याच्यावर तुम्ही काहीतरी झाकू शकता असं असं झाकून दहा शिट्ट्या घ्यायच्यात आता आपल्याला. याच्या आपल्याला दहा शिट्ट्या काढून घ्यायच्या. बाळा तू अजून लय लहान आहेस बघ, तर कुणाच्या प्रेमात पण पडू नको आणि लग्नाच्या विचारात पण पडू नकोस. तुझ्यावर लय मोठी जिम्मेदारी सोपवायची मला. आपल्या कुकरची हवा गेलेली आहे, तर आता हे <clears throat> बाहेर काढायचं आपल्याला यातून.
हे काढलं नाही काय? शिकेली का सुकेली बघ.
आता हे आपल्याला सगळं हे पाणी ओतून काढायचं. हे असं पाणी सगळं ओतून काढायचं आहे आपल्याला.
आणि आता ह्यात परत साखर टाकायची. हे थोडंसं आंबट लागतंय, लागली तर परत तुम्हाला आवडली तर साखर टाका, मी टाकणार आहे, थोडी कमी पडली आहे. आणि हे परत आटवायचं आहे आपल्याला. यामध्ये परत मी आता साखर टाकणार आहे. तिखट नाही टाकणार कारण जास्त तिखट नाही आवडत, गोडच आवडते त्यामुळे. आणि आता हे पूर्ण आटवायला ठेवणार आहे. तर हे थोड्या वेळ आटवायचं आहे आपल्याला, चिकट चिकट होईपर्यंत. हे जरा असं आटवून घ्यायचंय बघा. बघा हे आता आट पाणी आटलेलं आहे सगळं. आता हे लोणच्याच्या फोडी त्या आपण वतायच्या, त्या ह्या वतायच्यात, कारण ना आता वतलं ना त्यात पाणी राहिलेलं ह्याच्यात हे हे असं थोडंफार पाणी राहतं, हे ते सगळं आटून जातं त्याच्यात वतल्यावर. यामध्ये फोडी टाकलेत बघा. आता एक दोन मिनटं ह्या फोडी परत शिजवून घ्यायच्यात त्यात टाकून, म्हणजे ना थोडंफार पाणी बिणी राहिलेलं असेल ना ते आटून जातं आणि मग बुरशी वगैरे लागत नाही आणि काही नाही. मग हे सुक्कं वर्षभर म्हणलं तर टिकू शकतं, खूप छान लागतं चवीला. दोन मिनटं शिजू द्यायचं. तिखट मी थोडंच टाकलंय, तिखट जास्त चालत नाही, तुम्ही तुमच्या आवडीने टाकू शकता. तर आपलं लोणचं अखेर तयार आहे, वर्षभर टिकणारं. बघा तुम्ही बघू शकता. हे आता भरणीत भरून ठेवायचं आणि पाहिजे तेव्हा खायचं.